नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाह पाहिलेलं आहे की कर्सिव्ह अल्फाबेट स्मॉलमधले त्याचे जे स्ट्रोक आहेत आणि संपूर्ण एपासून तर झेडपर्यंत त्याचं लेखन कसं करायचं आहे आपण हे बघितलेलं आहे. आपण या व्हिडिओमध्ये आता दोन अक्षरं एकमेकाला कशी जोडायची आहेत ते आपण बघणार आहोत ए टू झेडपर्यंत. तर नीट काळजीपूर्वक तुम्ही लक्ष द्यायचं आहे आणि त्याचा सरावसुद्धा तुम्हाला करायचा आहे. म्हणजे आपल्याला कसे जोडायचे अक्षर बघा, ए आणि बी, बी आणि सी, सी आणि डी याप्रमाणे आपल्याला अक्षरं जोडायची आहेत बघा. तर काळजीपूर्वक तुम्ही लक्ष द्यायचं आहे. बघा हा बी झाला, ए आणि बी, त्याच्यानंतर बी आणि सी, हा बी आणि सी, नंतर सी आणि D, A B, B C, C D. आता डी आणि ई, आता ई आणि एफ. आता हा एफ काढताना आपण वर न्यायचा आहे वरच्या रेषेपर्यंत, खाली आणायचा आहे लाल रेषेपर्यंत आणि इथून याला कर्व द्यायचा आहे. आणि याला काय करायचं आहे, संपूर्ण अशा लाईना ओढून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये तुम्हाला याचा सराव करायचा आहे बघा याप्रमाणे. म्हणजे A B, B C, C D, D E, E F. आता एफ आणि जी पहा, या ठिकाणी नीट काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. हा झाला एफ आणि हा जी बघा, ई एफ जी. आता जी आणि एच हा खाली आणायचा आहे आणि एच वर न्यायचा आहे बघा आणि याप्रमाणे कर्व करायचा आहे. आता एच आणि आय, हा एच झाला आणि हा आय बघा. आता आय आणि जे बघा, हा आय आणि इथूनच खाली काय करायचं आपल्याला, हा जे, इथं बी टिंब आणि इथं बी टिंब. आता जे आणि के, बघा याप्रमाणे आपल्याला हा जे, आता के काढताना आपण वर न्यायचा आहे आणि इथून हा झाला के. आणि याच्यासुद्धा आपल्याला काय करायचं आहे, अशा रेघा ओढून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये संपूर्ण काय करायचं आहे तुम्हाला सराव करायचा आहे. पहा याप्रमाणे. आता के आणि एल, हा के आणि हा एल, एल आणि एम याप्रमाणे. नंतर एम आणि एन, हा एम आणि हा एन. नंतर एन आणि ओ, नंतर ओ आणि पी. पहा या ठिकाणी आपल्याला असं न्यायचं आहे आणि इथून हा कर्व. पुन्हा काय करायचं आपल्याला, ह्या संपूर्ण लाईना आपल्याला ओढून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये पूर्ण सराव करायचा आहे. आता पी आणि क्यू, हा पी आणि हा क्यू. आता क्यू आणि आर, हा क्यू आणि हा आर. नंतर आर आणि एस, एस आणि टी, हा टी वर न्यायचा आहे आणि नंतर आपल्याला आडवी रेष द्यायची आहे. टी आणि यू, आणि यालाही सुद्धा आपण काय करायचं आहे, पूर्ण रेघ ओढून घ्यायची आहे आणि या रेघीमध्ये आपल्याला तुम्हाला काय करायचं आहे, याचा संपूर्ण दोन अक्षरं आता एकमेकाला कशी जोडायची आहेत याचा सराव करायचा आहे. आता यू आणि व्ही, बघा हा यू आणि हा व्ही, नंतर व्ही आणि डब्ल्यू याप्रमाणे. आता डब्ल्यू आणि एक्स, पहा याप्रमाणे एक्स आणि वाय, हा एक्स आणि हा वाय, आणि वाय आणि झेड याप्रमाणे. आणि याचाही साथ सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण सराव करायचा आहे. बघा, ही पूर्ण लाईन घ्यायची आहे आपल्याला ओढून आणि याप्रमाणे संपूर्ण अल्फाबेटचं दोन दोन अक्षरं जोडून आपल्याला ते पूर्ण करायचे आहेत. बघा, पहा या ठिकाणी ए आणि बी, बी आणि सी, सी आणि D, D E, E F, F G, G H, H I, I J, J K, K L, L M, M N, N O, O P, P Q, Q R, R S, S T, T U, U V, V W, W X, X Y आणि वाय आणि झेड. तर नक्कीच तुम्हाला हे एकमेकाला कशी जोडायची आहेत अक्षरं हे समजलेलं असेल. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तीन अक्षरी एकमेकाला कसं जोडायचे आहेत ते आपण पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.